बघू शकता हळदी समारंभासाठी किती सुंदर साडी आहे.
वाव, ही साडी दाखवा जरा.
नऊवारी हे बघा तुम्ही 275 रुपये मात्र
ओके,
बस्त्यामध्ये देखील भेटणार आहे. 75 रुपयापासून साड्यांची सुरुवात आहे आमच्याकडे. बघू शकता शालूमध्ये रिच बॉर्डर दिलेली आहे
सर्व शालू म्हणजे ओपन करून दाखवले या ठिकाणी.
बघा.
तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारचा शालू आहे.
मार्केटमध्ये 7-8 हजारला मिळणारा शालू आहे, इथं फक्त तुम्हाला 3400 रुपयाला मिळेल.
फक्त 3400चा शालू या ठिकाणी पाहताय मित्रांनो.
स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता. स्क्रीन आर्टिकल बघा तुम्ही.
किती सर, काय प्राइसिंग काय असेल या साडीची?
या साडीची प्राइसिंग आहे तुम्हाला मार्केटमध्ये 3000 रुपयाला मिळते साडी, तुम्हाला 1647 रुपयाला मिळणार आहे. फक्त आणि फक्त 1647 रुपये तुम्हाला येणार आहे 518 रुपये.
फक्त 1647. खूपच सुंदर आर्टिकल सर.
भरपूर सुंदर आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे, युनिक आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे. रोज आम्ही तुम्हाला सगळ्या नऊवाऱ्या सुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. बघा नऊवारी, दहावारी, बारावारी, इरकल सगळे आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार, ते पण होलसेल प्राइस मध्ये. बघा.
वाव,
नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही भरपूर प्रेम आम्हाला दिलेलं आहे. भरपूर लोकांची या ठिकाणी लग्नाचे बस्ते बांधतायत, बिझनेसची सुरुवात आमच्यासोबत जोडून या ठिकाणी करताय. आज तुम्हाला वहिनीसाहेबचं पूर्ण मी टूर करवणार आहे. वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये ॲक्च्युअलमध्ये काय काय मिळतं आणि आम्ही काय काय देतो या ठिकाणी, लोकांचं प्रेम किती तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला तर तुम्ही आतमध्ये जाऊया, आपण सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे बिलिंग काउंटर आहे आमचं. तुम्ही किती गर्दी या ठिकाणी बिलिंग काउंटर. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता या ठिकाणी सकाळपासून भरपूर क्राऊड असल्या कारणाने या इथं सगळ्या तुम्हाला साड्या या ठिकाणी अस्ताव्यस्त झालेल्या या ठिकाणी दिसत आहेत. तुम्हाला साड्यांची तुमच्या समोर भरपूर व्हेरायटी कव्हर करणार आहे मी आज. तुम्ही लाईव्ह कस्टमर बघू शकता या ठिकाणी कस्टमर चालू आहेत, त्या ठिकाणी पण कस्टमर चालू आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊन तुम्ही बघू शकता बांबू सिल्क मध्ये आलेला आयटम आहे. बांबू सिल्क मध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी, तुम्हाला वेगळ्या वेगळ्या डिझाईन, भरपूर व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहे. बघा बांबू सिल्क मध्ये साडी आहे,
खूप चांगला आर्टिकल आहे सर.
बघू शकता तुम्ही साडी.
वाव,
ऑर्गेन्झा मध्ये आहे, सॉफ्ट ऑर्गेन्झा बोलतात याला. अंगावरती एकदम चोपून बसणारी साडी आहे या ठिकाणी. त्याचबरोबर तुम्ही डिझायनर कलेक्शन मध्ये आता आपण आलेलो डिझायनर कलेक्शन मध्ये माल तुम्ही बघू शकता या ठिकाणी भरपूर चालू आहे. बघा बांधणी पॅटर्न मध्ये येणारे तुम्हाला 352 रुपये फक्त.
फक्त 352.
352 मध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे बांधणी पॅटर्न मध्ये. त्याचबरोबर तुम्ही हा एक आर्टिकल बघू शकता, पैठणीमध्ये आलेला आहे. 875 रुपयाला तुम्हाला आर्टिकल भेटणार आहे. 75 रुपयापासून साड्यांची सुरुवात आहे आमच्याकडे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी भरपूर सगळ्या साड्या या ठिकाणी ओपन करून दाखवल्या जातात कस्टमरसाठी. जे लग्नाची ज्यांची खरेदी आहे त्यांना सर्व साड्या या ठिकाणी ओपन करून दाखवले जातात. सर्व त्यांच्या मनासारखं या ठिकाणी सर्व्हिस त्यांना दिली जाते. या ठिकाणी पार्टीवेअर कलेक्शन आहे, भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आज तुम्हाला रेडीमेड साडी पण दाखवतो मी, बघू शकता ही रेडीमेड साडी पिंक मध्ये तुम्हाला येणार आहे.
रेडीमेड साडी का सर? याच्यात कलर भेटतील ना सर?
याच्यामध्ये तुम्हाला कलर पण मिळतील भरपूर. रेडी टू वेअर आहे, तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी साडी ही वेअर करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे डिझायनर कलेक्शन मध्ये आज भरपूर आर्टिकल तुमच्या समोर कव्हर करणार आहेत. बघा पार्टीवेअर कलेक्शन पूर्ण
पार्टी वेअर वाटते सर. वाव,
बॉलिवूड पॅटर्नमध्ये तुम्हाला हे कलेक्शन दिलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन तुम्ही हँडवर्कमध्ये पण बघू शकता या ठिकाणी. ऑर्गेन्झामध्ये येणारे तुम्हाला हँडवर्कमध्ये पल्लू बघू शकता, याचा किती रिच पल्लू दिलेला आहे.
सुपर सर, सुपर, खूपच छान.
असे भरपूर आर्टिकल तुम्हाला भेटणार आहेत, सगळे होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला मिळतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता डिझाईन चालू आहे, संध्याकाळची वेळ आहे, या ठिकाणी आवराआवरीचं काम या ठिकाणी चालू आहे. बघा कांजीवरम पॅटर्न बघू शकता, पूर्ण गोल्डन मध्ये तुम्हाला भेटणार आहे कांजीवरम पॅटर्न, मात्र फक्त आणि फक्त 700 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला येणार आहे कांजीवरम पॅटर्न, 700 रुपये.
700 रुपये फक्त.
पैठणीमध्ये पण तुम्हाला भरपूर आर्टिकल भेटणार आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. सॉफ्ट मध्ये तुम्हाला पैठण्या या ठिकाणी आहेत
सर, खूप सारं कलेक्शन तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचं पाहायला मिळतं.
भरपूर. कांजीवरम बघू शकता तुम्ही, कांजीवरम बघा,
वाव.
कांजीवरम मध्ये देखील तुम्हाला भरपूर आर्टिकल या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्ही पैठणीमध्ये बघाल, पैठण
सर, व्यवसाय वगैरे चालू करायचा असेल तर इथं आपण कॉन्टॅक्ट करू शकतो ना?
हा व्यवसायासाठी भरपूर त्यांना अपॉर्च्युनिटी या ठिकाणी आहे. तुम्हाला 15 लाख साड्या तुम्हाला एकाच टायमाला या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत, अनलिमिटेड व्हेरायटी असणार आहे. पैठणीमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर आर्टिकल या ठिकाणी दिलेलं आहे.
खरंच.
बघा, ज्यांच्या घरी पण लग्न असेल किंवा मित्रमैत्रिणींचे लग्न असतील, त्यांना लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी एकदम योग्य ठिकाण आहे. वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन हे भिवंडीला आहे आमचं, नारपोलीमध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी. याचा ब्लाऊज बघू शकता तुम्ही, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज दिलेला आहे, रिच बॉर्डर आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज दिलेला आहे.
वाव.
आर्टिकल तुमच्या समोर आज मी भरपूर दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता आर्टिकल काठपदरमध्ये तुम्हाला आर्टिकल भरपूर भेटणार आहेत. मागच्या व्हिडिओमुळे तुमचं भरपूर प्रेम आम्हाला मिळालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे टूर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आणले.
नक्कीच सर, असंच प्रेम तुम्हाला मिळणार.
साड्या बघू शकता तुम्ही, पूर्ण ओपन केलेल्या साड्या असतात या. कस्टमर येतात, पूर्ण साड्या घेतात, ओपन करून त्यांना सॅटिस्फॅक्शन पूर्ण या ठिकाणी मिळतं. कस्टमरचे रिव्ह्यू पण सुंदर सुंदर असतात. इंस्टाग्रामला आमचं अकाउंट आहे वहिनीसाहेब साडी म्हणून. आर्टिकल बघा तुम्ही,
सर, याचं काय प्राइसिंग काय असेल या साडीची?
या साडीची प्राइसिंग आहे तुम्हाला मार्केटमध्ये 3000 रुपयाला मिळते साडी, तुम्हाला 1647 रुपयाला मिळणार आहे, फक्त आणि फक्त 1647 रुपये.
फक्त 1647.
साडी वेअर केल्यानंतर साडी बघू शकता तुम्ही, सिरोस्की वर्क केलेलं आहे, याच्यावरती रिच पल्लू दिलेला आहे बघा तुम्ही, पल्लू बघा.
वाव,
असेच भरपूर आर्टिकल आज मी तुमच्या समोर आणणार आहे. तुम्ही साड्या बघू शकता, पैठणीमध्ये तुम्हाला कमीत कमी 50 डिझाईन तुम्हाला पैठणीमध्ये मिळणार आहे वेगळ्या वेगळ्या.
वाव,
450 रुपयापासून पैठणीची सुरुवात होते आमच्याकडे. बघा
सुपर.
पैठण्याचा कलेक्शन बघू शकता तुम्ही.
450 पासनं पैठणीची सुरुवात आहे,
ही साडी मार्केटमध्ये 2000, 2100, 2200 रुपयाला मिळते. आपल्याकडे मात्र ही साडी तुम्हाला मिळणार आहे 1200 रुपये, फक्त 1200 रुपयाला.
फक्त 1200 रुपये.
फटाफट तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता. ऑफलाईन पण तुम्हाला मिळणार आहे, ऑनलाईन पण तुम्हाला मिळणार आहे या ठिकाणी. बघा सिंगल पीस पण या ठिकाणी तुम्ही येऊन परचेस करू शकता.
खूप सुंदर असे आर्टिकल आहेत.
साड्यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकता, कॉटन मध्ये साडी तुम्हाला भेटणार आहे.
वाव,
शिफॉन असू द्या, जॉर्जेट असू द्या, वेल्वेट असू द्या, तुम्हाला सगळ्या साड्या या ठिकाणी भेटणार आहे तुम्हाला. पैठणी
आता येणारी लगन सराई आहे मित्रांनो, सो तो तुम्ही या ठिकाणी लग्नाच्या बस्त्यासाठी वगैरे येऊ शकता. नक्कीच एक खूप चांगला ऑप्शन तुमच्यासाठी आहे.
बघा तुम्ही साड्यांचं कलेक्शन बघा, किती साड्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. साऊथ पॅटर्न पाहिजे असेल तुम्हाला, साऊथमध्ये पाहिजे, साऊथ पॅटर्न सुद्धा देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
खरंच सर,
साऊथ सिल्क म्हणून ओळखलं जातं पॅटर्न.
वाव,
तुम्हाला भरपूर युनिक कलेक्शन तुमच्या समोर आम्ही रोज नवीन आणण्याचा प्रयत्न करत असतो. पैठणीची सुरुवात बघा तुम्ही, किती सुंदर आर्टिकल आहे बघा, तुम्ही दाखवू शकता बघा कॅटलॉगमध्ये
खूप सुंदर आर्टिकल सर.
फक्त 553 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. बघा तुम्ही साड्या बघू शकता, सर्व साड्या या ठिकाणी आता फोल्डिंगचं काम चालू आहे.
वाव,
पैठणी बघू शकता, मराठमोळ्या साड्यांचं सगळं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
हे सर्व टेस्ट या ठिकाणी आहेत सर एकंदरीत.
हा सर्व टेस्ट आहे, तुम्ही गुजराती असू द्या, मारवाडी असू द्या, सर्व टेस्ट तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. जर तुम्ही वसई विरारला राहत असाल किंवा नवी मुंबईला राहत असाल, मुंबईमध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी हे योग्य ठिकाण ठरणार आहे. होलसेल साड्यांचं गोडाऊन आमचं इंस्टाग्रामला वहिनीसाहेब साडी म्हणून ऑफिशियल अकाउंट आहे. बघा तुम्ही साडी किती सुंदर साडी आहे, सिरोस्की वर्क केलेला आहे याच्यावरती. साड्या बघू शकता तुम्ही किती किती साड्या या ठिकाणी आहेत.
सर ही साडी दाखवा ना जरा.
हे बघा तुम्ही 275 रुपये मात्र.
ओके,
बस्त्यामध्ये देण्या घेण्यासाठी साडी आहे.
ते ही दाखवा ना.
हे बघा
वाव,
कॉटन मध्ये तुम्हाला येणार आहे 518 रुपये.
खूपच सुंदर आर्टिकल सर.
भरपूर सुंदर आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे, युनिक आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे. रोज आम्ही नवीन आणण्यासाठी काठपदरमध्ये तुम्ही बघू शकता, सॉफ्ट मध्ये येणार तुम्हाला <clears throat> 385 रुपये.
385.
सॉफ्ट मध्ये येणार, कलर डिझाईन तुम्हाला सगळ्यांमध्ये मिळणार आहे. बघा पैठणीमध्ये तुम्ही बघू शकता, पैठणी
हे पैठणी आहे का? ओके,
सिल्कमध्ये हवा असेल सिल्कमध्ये देखील आर्टिकल तुमच्या समोर आज भरपूर आर्टिकल या ठिकाणी येणार आहेत. सॉफ्टीमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल मार्केटमध्ये 1100-1200 रुपयाला मिळणारी सॉफ्टी तुम्हाला 562 रुपयाला मात्र या ठिकाणी भेटणार आहे.
562.
562 रुपये बघू शकता. मुलमुल कॉटनमध्ये देखील तुम्हाला भरपूर आर्टिकल या ठिकाणी येणार आहे, फक्त आणि फक्त 374 रुपये
वाव,
मुलमुल कॉटनमध्ये तुम्हाला येणार आहे. भरपूर युनिक आर्टिकल तुमच्या समोर आम्ही घेऊन येतो रोज. या ठिकाणी तुम्हाला भरपूर माल आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. डिझायनर तुम्ही साडी बघू शकता, बघा पैठणी बघा, आर्टिकल तुम्ही बघा. साऊथ मध्ये जास्त चालतो. साऊथ जर तुम्ही साऊथ इंडियन असाल तर तुमच्यासाठी हा आर्टिकल आहे. बघा तुम्ही किती सुंदर साडी या ठिकाणी
खरंच खूप सुंदर साडी, मस्त साडी.
बघा, फक्त टिश्यू सिल्क मध्ये येणार तुम्हाला.
तिचं मटेरियल पण
टिश्यू सिल्क मध्ये 395 रुपये, फक्त 395 रुपये.
खूप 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 छान. फक्त 395.
टिश्यू सिल्क मध्ये आहे, प्लेन मध्ये बॉर्डर तुम्हाला दिलेली आहे या ठिकाणी.
याच्यात कलर वगैरे मिळून जाईल ना?
कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर असणार आहे याच्यामध्ये. तुम्ही नऊवारीचं कलेक्शन बघू शकता या ठिकाणी. नवरीची नऊवारी असू द्या, रेडीमेड नऊवारी असू द्या, तुम्हाला सगळ्या नऊवाऱ्या सुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. बघा नऊवारी, दहावारी, बारावारी, इरकल सगळे आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार, ते पण होलसेल प्राइसमध्ये. बघा, हल्ली नवरी पण नऊवारी घालण्याचा घालतात, ट्रेंड चालू आहे.
वाव.
हळदीसाठी तुम्ही बघू शकता किती रिच साडी दिलेली आहे, फक्त 1300 रुपये.
वाव, रिच Sarees खरंच. फक्त 1300.
1300 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार. फक्त हे रेट आम्ही तुम्हाला सांगत नाही, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन इथे येऊ शकता. तुम्हाला आम्ही ॲक्च्युअलमध्ये देणार सुद्धा आहोत. फक्त व्हिडिओ पुरती मर्यादित नाही.
नक्की नक्की.
वहिनीसाहेब म्हणजे महाराष्ट्रात लोकांचा विश्वास आहे, विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाहीये. बघू शकता हळदी समारंभासाठी किती सुंदर साडी आहे.
वाव.
नऊवारीचं प्रिंटेड नऊवारीचं कलेक्शन आमच्यापाशी 145 रुपयापासून सुरुवात होते या ठिकाणी. त्याचबरोबर तुम्हाला भरपूर आर्टिकल मिळणार आहेत. तुम्हाला जर लेंगे हवे असतील, तुम्हाला सायडरचे लेंगे हवे असतील ते देखील या ठिकाणी मिळणार आहेत.
वाव.
1350 पासून लेंग्यांची सुरुवात होते. तुम्ही येऊ शकता ब्रायडल सेक्शनमध्ये आमच्या. तुम्हाला ब्रायडल सेक्शनमध्ये आज मी साड्या दाखवणार आहे, तुम्ही साड्या दाखवू शकता. आज भरपूर होणाऱ्या नवऱ्यांनी नवरीने भरपूर शॉपिंग या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे सर्व साड्या तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती गट्टे टू गट्टे सर्व या ब्रायडलच्या साड्या आहेत, हेवी रेंजच्या साड्या सगळ्या आहेत. तुम्हाला या ठिकाणी सिल्कमध्ये मिळणार आहे, तुम्हाला सेमी सिल्कमध्ये साड्या मिळणार आहेत. तुमच्यासमोर मी आर्टिकल, ज्यांना बेबी पिंकमध्ये साडी हवी असेल, बेबी पिंकमध्ये ट्रेंडिंग आर्टिकल आहे, ट्रेंडिंग आर्टिकल आहे baby silk.
वाव, जरा पोस्टर काढ. Wow, baby silk काय?
हा बेबी सिल्कमध्ये तुम्हाला भेटणार आहे. बेबी पिंक कलर आहे त्याचा, तुम्ही आर्टिकल बघू शकता. भरपूर युनिक ट्रेंडिंग आर्टिकल आणण्याचा प्रयत्न करत असतो. पैठणी बघा किती सुंदर पैठणी आहे. तुम्हाला कलर देखील भरपूर युनिक कलर मिळणार आहेत या ठिकाणी भरपूर. त्याचबरोबर हळदीसाठी तुम्हाला प्युअरमध्ये पाहिजे असेल, प्युअरमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी साडी मिळणार आहे. बघू शकता किती सुंदर साडी आहे.
वाव सर, वाव, खरंच खूप खूप सुंदर साडी.
भरपूर म्हणजे कलेक्शन तुम्हाला पैठणीमध्ये तुम्हाला मिळणार आहे आमच्याकडे. या ठिकाणी तुम्हाला कॉपरमध्ये पूर्ण ज्वेलरी, कानाच्या बाल्या असू द्या, माथेची बिंदी असू द्या आणि पूर्ण सेट पैठणीच्या सोबत तुम्हाला येणार आहे.
सुंदर.
त्याचबरोबर जर तुम्हाला प्युअरमध्ये जायचं असेल तर प्युअरमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी माल मिळणार आहे. बघू शकता आर्टिकल बघा किती रिच आर्टिकल आहे, बॉर्डर बघा तुम्ही.
वाव से
तर इथे तुम्हाला 3000 प्लस पासून भरपूर आर्टिकल भेटणार आहेत. आर्टिकल तुम्हाला अनलिमिटेड आर्टिकल राहणार आहेत. तुम्हाला इकडे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण साऊथ इंडियन साऊथ पॅटर्न आहेत. या ठिकाणी बघू शकता पूर्ण पैठणीचे पॅटर्न तुम्हाला दिलेले आहेत. साड्या बघू शकता, प्युअरच्या साड्या कशा ओपन करून दाखवल्या. या दुकानात जा, त्या दुकानात जा, तुम्हाला साड्या मिळत नाहीत, बरोबर खोलून दाखवत नाही, सर्व्हिस देत नाही. इथे तुम्हाला पूर्ण सर्व्हिस मिळणार आहे.
नक्कीच सर, चांगली सर्व्हिस आपल्याकडे.
नवरीला साडी घालून दाखवली जाते, पूर्ण नवरीला साडी घालून दाखवली जाते. तुम्ही आर्टिकल बघा. या हेवी रेंजच्या साड्या एवढे जास्त लोक पैसे खर्च करतात, त्यांना मनासारखी साडी भेटण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करत असतो आणि त्यांच्यासाठी आम्ही नवीन नवीन कलेक्शन आणण्याचा देखील प्रयत्न करत असतो. हे सगळे तुम्हाला शालू मिळणार आहेत. मात्र 1850 पासून शालूंची सुरुवात आहे. शालूमध्ये तुम्हाला 100 ते 150 व्हेरायटी बघायला मिळणार आहेत.
वाव.
बघू शकता शालूमध्ये रिच बॉर्डर दिलेली आहे.
सर्व शालू म्हणजे ओपन करून दाखवलं या ठिकाणी.
बघा, मार्केटमध्ये 7-8 हजारला मिळणारा शालू आहे, इथं फक्त तुम्हाला 3400 रुपयाला मिळेल.
तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारचा शालू आहे. फक्त 3400चा शालू या ठिकाणी पाहताय मित्रांनो.
स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता.
किती उत्तम प्रकारचा शालू या ठिकाणी बघा, जसं की नवरी खरंच खूप सुंदर दिसणार आहे या शालूमध्ये.
तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊन या ठिकाणी येऊ शकता.
वाव
3400ला बोलतच नाहीये तर देणार, मात्र 3400 रुपयामध्ये देणार. या ठिकाणी बघा तुम्ही कांजीवरम मध्ये बघा, रिच पल्लू दिलेला आहे, किती ब्रॉड बॉर्डर आहे, सिरोस्की वर्क केलेलं आहे याच्यावरती.
वाव,
तुम्ही बॉर्डर दाखवू शकता जवळून.
खरंच खरंच खूप सुंदर अशी बॉर्डर आहे आणि साडी पण तेवढी सुंदर आहे आणि नवरी सुद्धा तेवढीच सुंदर दिसणार आहे.
भरपूर आर्टिकल तुमच्या समोर आम्ही रोज नवीनच घेऊन येतो. आमचे तुम्ही व्हिडिओ बघत आहे, तुम्ही आम्हाला प्रेम देतायत. बघा
वाव.
किती सुंदर ब्लाऊज दिलेला आहे. असेच कलेक्शन तुम्हाला भेटणार आहेत. बघू शकता तुम्ही सिल्क मध्ये साड्या बघू शकता. तुम्हाला ग्रीन मध्ये पाहिजे असेल, साखरपुड्यासाठी साडी हवी असेल, साखरपुड्यासाठी साडी देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. हे सगळे कस्टमरला खोलून दाखवलेल्या साड्या ज्या मी आता तुमच्या समोर दाखवतोय त्या.
आपल्याकडे लग्नाचे बस्ते जे आहेत ते दिवसेंदिवस वाढतायत नाही का?
लोकांचं प्रेम जास्त वाढतंय. इथून जे शॉपिंग करून गेलेले आहेत त्यांना सर्व्हिस प्रॉपर मिळते, कलेक्शन चांगलं मिळतं, दाखवण्याचा तरीका चांगला आहे, व्हेरायटी भरपूर बघायला मिळतात आणि ते पण होलसेल प्राइसमध्ये त्यांना मिळतात. मार्केटपेक्षा त्यांना 30 ते 40% ऑफ या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या साड्या आम्ही उपलब्ध करून देत असतो. शालू बघू शकता तुम्ही, किती सुंदर दिलेला शालू आहे
वाव
बघा. आर्टिकल तुमच्या समोर भरपूर आज होणार आहे सादर या ठिकाणी. सगळे तरी मी तुम्हाला दाखवू नाही शकत, पण तरी देखील जेवढे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे तेवढे आर्टिकल मी तुमच्या समोर आज दाखवणार आहे.
वाव
याची बॉर्डर बघू शकता तुम्ही, ब्लाऊज पीस बघा, पूर्ण भरलेला ब्लाऊज पीस दिलेला आहे.
वा, खरंच सर खूप सुंदर.
असे भरपूर तुम्ही हे लग्नाचे शालूचे व्हेरायटी दाखवू शकता. बघा किती मॅक्सिमम व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. 1800 रुपयापासून सुरुवात आहे, तुम्हाला 15,000 पर्यंत शालूची क्वालिटी आमच्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता, तो दिवस पुन्हा पुन्हा आयुष्यामध्ये येत नाही म्हणून आम्ही भरपूर व्हेरायटी ठेवले. नवरीला त्यांच्या पसंतीसाठी ऑप्शन्स भरपूर दिलेले आहेत, कारण नवरी सगळ्यात मंडपामध्ये सुंदर दिसावी म्हणून त्यांची सुंदरता वाढवण्यासाठी भरपूर शालूचं कलेक्शन आम्ही या ठिकाणी आणून ठेवलेलं आहे. तुम्हाला गोल्डन मध्ये जर कलेक्शन हवं असेल, गोल्डन मध्ये ट्रेंडिंग चालू आहे आर्टिकल गोल्डन मध्ये बघा,
वाव, त्याची प्राइसिंग वगैरे सर काय आहे कसं?
गोल्डन मध्ये शालू, गोल्डन मध्ये तुम्हाला शालू या ठिकाणी भेटणार आहेत. हे बघा, मार्केटमध्ये ह्याची प्राइस आहे तुम्हाला 10,000 रुपये, इथे तुम्हाला माझ्या हिशोबाने 5-5,500 पर्यंत मिळणार आहे सगळे आर्टिकल.
त्याची प्राइसिंग काय असेल गोल्डनची?
बघा
इकडं काय आहे, म्हणजे कोणतं सेक्शन आहे समोर?
हे आमचं डिझायनर सेक्शन आहे, त्याचबरोबर लेहंगा सेक्शन आम्ही त्यांना बोलतो. तुम्ही साड्या दाखवू शकता किती प्रमाणामध्ये इथं खोललेल्या साड्या आहेत, गड्या मारण्याचं काम चालू आहे. हे आमचे कार्यकर्ते आहेत जे सगळ्यांना सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असतात. या ठिकाणी लेहंग्यामध्ये तुम्ही बघू शकता पेस्टल कलरमध्ये देखील लेहंगे तुम्हाला मिळणार आहेत.
खरंच सर खूप चांगल्या प्रकारे इथं म्हणजे जे काही मटेरियल आहे.
पैठणीमध्ये जर तुम्हाला लेहंगा हवा आहे, पैठणीमध्ये लेहंगा तुम्हाला मिळणार आहे.
नक्कीच
बघा तुम्ही पिंक कलरमध्ये पाहिजे, पिंक कलरमध्ये भेटेल. भरपूर म्हणजे कलेक्शनसाठी तुम्ही नादच खुळा, कलेक्शनसाठी नाद खुळाच आहे आमचा वहिनी साहेबचा.
नक्कीच.
तुम्ही बघू शकता, हे बघा साड्या बघा, गुजराती मारवाडी असतात त्यांना पटोलामध्ये पाहिजे असतो, तुम्ही पटोलामध्ये बघू शकता. पेस्टल कलरमध्ये पार्टीवेअर साडी हवी असेल, पेस्टल कलरमध्ये डायमंड वर्कमध्ये साडी देखील तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. सॉफ्टमध्ये तुम्हाला साडी पाहिजे असेल, सॉफ्टमध्ये गोल्डन कलेक्शनमध्ये जर तुम्हाला साडी असेल तर बघू शकता मार्केटमध्ये 7-8 हजारला मिळेल साडी आहे. इथं फक्त आणि फक्त तुम्हाला मिळणार आहे 3500 रुपयात.
आपल्याकडं फक्त 3500.
3500 मध्ये
वाव,
स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही येऊ शकता. बघा
फक्त 3500.
3500 मध्ये तुम्हाला हा आर्टिकल येणार आहे. बघू शकता गुजराती मारवाडी जे आपले भाऊबंद आहेत त्यांच्यासाठी देखील भरपूर कलेक्शन या ठिकाणी दिलेलं आहे. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही फटाफट येऊ शकता या ठिकाणी वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये पूर्ण डिझायनर कलेक्शनचा माल बघा तुम्ही, किती सुंदर वर्क केलेलं आहे साडीला बघा. वाव, झिगझॅग मध्ये येणारे सिरोस्की वर्क केलेली आहे, फ्लॉवर प्रिंटची या ठिकाणी बॉर्डर दिलेली आहे.
पार्टी वेअर साडी आहे ना सर ही?
Partywear sari, तुमचा बर्थडे असू द्या, रिसेप्शन असू द्या, हळदी समारंभ असू द्या, कुठल्याही पार्टीवेअर साडीचं कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वहिनीसाहेबमध्ये येऊन पार्टीवेअर साड्यांचं कलेक्शन या ठिकाणी घेऊ शकता.
okay.
बघा पार्टीवेअर साड्यांमध्ये आर्टिकल भरपूर तुम्हाला मिळणार आहेत. बघू शकता आर्टिकल,
वाव,
बघू शकता आर्टिकल
जबरदस्त सर, तुमच्याकडे कलेक्शन आहे, प्राइसिंग पण चांगली आहे आणि मटेरियल सुद्धा चांगलं आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही शॉपिंगचा विचार करताय आपल्या लग्नासाठी किंवा व्यापारासाठी तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता आणि शॉपिंग करून आपला लग्नाचा बस्ता किंवा व्यापारासाठी तुम्ही इथनं खरेदी करू शकता.
बघा. त्याचबरोबर तुम्ही सायडरचे लेंगे पूर्ण दाखवू शकताय. तुम्ही ब्रायडलचे लेंगे बघा,
हो, जबरदस्त.
ब्रायडलचा लेंगेचा एवढा जास्त स्टॉक तुम्हाला कुठेच मिळणार नाही. हे सगळे सॅम्पल सेट आहेत, तुम्हाला प्रत्येक सॅम्पलमध्ये कलर्स अवेलेबल होतील.
वाव
किती भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी सॅम्पल्स ठेवलेले आहेत. फक्त सॅम्पल तुम्ही बघू शकता. गोडाऊनमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे.
सर, हा दाखवा जरा. हा
बघा याला मराठीमध्ये लाचा बोलतात.
लाचा.
बघा
वा
पूर्ण भरलेला येणार आहे, पूर्ण भरलेला
सर, खरंच खूप चांगलं वर्क आहे.
रॉयल वर्क केलेला आहे पूर्ण. म्हणजे तुम्हाला सगळ्याच लेंगे पण या ठिकाणी घालून, कोणाला पेस्टल कलर मध्ये रिसेप्शन साठी घालायचं असेल तर बघू शकता किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे पेस्टल कलर मध्ये.
म्हणजे स्टार्टिंग काय सर?
1350 पासून सुरुवात होते लेंग्यांची आपल्याकडे.
ओके,
बघा,
नाईस.
पेस्टल कलरमध्ये कलेक्शन बघा, तुम्ही इथे पण बघू शकता किती जास्त प्रकारे कलेक्शन ठेवलेलं आहे. एकापेक्षा एक तुम्हाला व्हेरायटी भेटणार आहे.
नक्कीच सर, नक्कीच.
आमच्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता.
एवढ्या व्हरायटीज आहेत,
वहिनीसाहेब साडी आमचा इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्या ठिकाणी घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणी बघू शकता पूर्ण आवरावरीचं काम चालू आहे या ठिकाणी. आमचे कार्यकर्ते या ठिकाणी
खूपच मेहनत चालू आहे त्यांची, कारण की सगळा जो मटेरियल आहे, ज्या काही साड्या आहेत त्या फ्लोअरवरती खूप साऱ्या प्रमाणात पडलेल्या आहेत आणि सगळं काही आवरावरी चालू आहे.
बघा, अशा प्रकारे या ठिकाणी बिलिंग होते. हे आमचं बिलिंग काउंटर आहे. भाऊ आलेले आहेत या ठिकाणी. भाऊ, कसं वाटलं तुम्हाला वहिनीसाहेब मध्ये येऊन?
खूप चांगलं वाटलं.
कुठनं आलं तुम्ही?
कुठनं आले तुम्ही?
आम्ही पनवेलवरून आलो आहे.
पनवेलवरून आले.
हो.
मग तुम्ही किती वाजता आले होते या ठिकाणी?
आम्ही काहीतरी I think 6 वाजता आलो होतो.
6 वाजता आले तुम्ही या ठिकाणी. आणि तुम्ही काय विशेष काय कार्यक्रम होता तुम्ही या ठिकाणी आले?
आमच्या भावाचं लग्न आहे, सो भावाच्या लग्नासाठी आम्ही शॉपिंग करायला आलो होतो बस्ता बांधायला.
अच्छा, मग तुम्ही किती आर्टिकल या ठिकाणी पर्चेसिंग केलेली आहे?
भरपूर व्हरायटीज आहेत आणि सेल्स एक्झिक्युटिव्हसुद्धा चांगले होते. त्यांनी भरपूर व्हरायटीज दाखवल्या आम्हाला आमच्या मनासारख्या आणि आम्हाला घेतासुद्धा आल्या.
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं पनवेलमध्ये जे तुम्हाला साड्या मिळतात आणि भिवंडीमध्ये वहिनीसाहेबमध्ये जे तुम्हाला साड्या मिळाल्या त्यामध्ये काय डिफरन्स काय जाणवला तुम्हाला?
डिफरंट कॉस्ट डिफरंट आहे. भरपूर व्हरायटीज आहेत वेगवेगळ्या. ज्या व्हरायटीज तिकडे बघायला नाही मिळत त्या इकडे मिळाल्या, म्हणून आम्ही तेवढ्या लांबून इकडे आलो.
अच्छा, म्हणजे तुम्ही पनवेलवरतून भरपूर होलसेलचे गोडाऊन असून सुद्धा या ठिकाणी ते आलेत पर्चेसिंग करण्यासाठी आणि त्यांना व्हेरायटी या ठिकाणी भरपूर दाखवले. आमच्या सर्व्हिस बद्दल तुम्ही काय सांगाल? तुम्हाला साडी दाखवताना कोणी काचकूचपणा केला का?
सर्विस नाही नाही नाही, सर्विस खूप चांगली आहे. सेल्समन सर्व चांगले आहेत. एखादा बिझी असेल तर दुसऱ्याने आम्हाला हेल्प करून प्रोडक्ट आणि व्हरायटीज दाखवल्या. सो खूप चांगलं वाटलं.
मग तुम्हाला आजचा क्राऊड कसा वाटला? म्हणजे लोकांनी जे दिलेलं आमच्यावरती प्रेम आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
क्राऊड म्हणजे जे बघत असेल त्यांना मी हेच सांगतो की या तुम्ही इथे, खूप व्हरायटीज आहेत, चांगलं डिस्काउंट पण आहे आणि प्राईजबद्दल तर नो डाऊट, तुम्ही बिंदास या इकडे आणि खरेदी करा.
Thank you, thank you so much दादा. असंच तुम्ही प्रेम वहिनी साहेबवर राहू द्या.